नमस्कार, अंजली किचन मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे आळू बनवणार आहे आळूवडी. पण आळूवडी आपण आज बनवणार आहे तर ह्याच्यामध्ये आपण तीन पीठ मिक्स करून छान अशी भरपूर लेअर असलेली आळूवडी बनवणार आहे. तर बघा इकडं आळूची पाने घेतलीत आपण, आठ ते दहा आळूची पानं मोठी मोठी घेतलेली आहेत आपण, मोठ्या आकाराची लागणार आहेत आपल्याला. अशी पाने घेतलेली आहेत आपण, स्वच्छ धुवून वगैरे ठेवलेली आहेत. त्यानंतर बघा इथं आपल्याला बेसन लागणार आहे, दोनशे ग्राम बेसन घेतलेले आहे आपण. त्यानंतर इथं पाच चमचे तांदळाचं पीठ, सहा ते सात चमचे ज्वारीचं पीठ आपण ह्याच्यात वापरणार आहे. थोडं वाटण करायचे आपल्याला. तर इथं बघा ह्या लसूण सात ते आठ लसूण पाकळ्या आहेत आणि मिरच्या घेतलेल्या आहेत नऊ ते दहा, तिखट आणि कमी तिखट. त्यानंतर आपल्याला इथं लागणार आहे अर्धा चमचा हळद, अर्धा एक चमचा लाल तिखट लाल मिरची पावडर, एक चमचा गरम मसाला, अर्धा चमचा ओवा, एक चमचा जिरं, दोन चमचे पांढरे तीळ, आल्याची पेस्ट घेतली आहे फक्त आपण इथं अर्धा चमचा, चवीनुसार मीठ लागणार आहे, हिंग लागेल थोडासा आपल्याला. त्यानंतर वडी खाजू नये आपल्या घशाला, त्यासाठी आपण इथं आणि एक वेगळी छान अशी आंबट गोड चव येणार आहे, त्यासाठी आपण इथं गूळ आणि चिंच भिजत घातलेलं आहे. त्यानंतर तेल लागेल आपल्याला तळण्यासाठी, त्यानंतर पाणी लागणार आहे आपल्याला. तर इथं बघू शकता आपण जी पानं आणली होती ती पहिल्यांदाच मी ह्याच्या पूर्ण शिरा वगैरे छान अशा काढून घेतलेल्या आहेत. जेव्हा तोडली त्यावेळेसच मी ही लगेच नीट करून ठेवलेली आहेत. पूर्ण आपण ह्याची देठ शिरा कट करून घेतलेल्या आहेत, स्वच्छ करून ठेवलेली पाने आहेत. पानं आपण इथंही शिळी करून घेतलेली आहेत. शिळी पानं घेतल्याने आळूची वडी खाजत नाही. तर पानं बाजूला ठेवूया. त्यानंतर बघा इथं आपण मिरच्या घेतल्या, तिखट आणि कमी तिखट मिरच्या आहेत, त्या आपण मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊया. त्यानंतर आपण लसूण पाकळ्या घालून घेऊ ह्याच्यामध्ये, एक चमचा जिरं, एक चमचा ओवा आणि आता हे सगळं वाटण ह्या पद्धतीने बारीक करून घ्यायचे आपल्याला. त्यानंतर इकडे बघा आपण चिंच आणि गूळ भिजत घातलं होतं, ह्याचा कोळ आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर मी एक तासापूर्वी चिंच गूळ भिजत टाकलं होतं, तर छान असा बघा लगेच हा एकदम कोळ छान असा निघला जातो. तर अशा पद्धतीने चिंचेचा कोळ आपण तयार करून घेतलेला आहे. ह्याच्यामुळे वडी आपली खाजली जात नाही आणि वडीला एक छान अशी चव येते. त्यानंतर त्यातच आपण हळद टाकून घेतली अर्धा चमचा, एक चमचा लाल तिखट टाकून घेतलं, एक चमचा गरम मसाला टाकून घेतलाय, धना पावडर लागणार आहे आपल्याला ती पण एक चमचा टाकून घेतली.
लस आलं पेस्ट टाकून घेतली आपण थोडीशी याच्यामध्ये, एक अर्धा चमचा आलं पेस्ट टाकलेली आहे. आपण वाटण केले ते सगळे ह्यात टाकून घेणार आहे. तर दोन चमचे इथं आपण हे हिरव्या मिरचीचं लसणाचं वाटण केले ते आपण पूर्ण टाकून घेणार आहे. जरा वडी ही झणझणीतच छान लागते. त्यानंतर पांढरे तीळ टाकून घेतले याच्यामध्ये एक दीड चमचा. त्यावर नंतर आपण लगेच बेसन घालून घेऊया. तर दोनशे ग्राम बेसन आपण ह्याच्यात घालून घेतलेलं आहे. ज्वारीचं पीठ घेतलंय आपण एक अर्धी वाटी भरून, म्हणजे अर्धा कप भरून. त्यानंतर तांदळाचं पीठ टाकले चार ते पाच चमचे, चवीनुसार मीठ टाकून घेतलंय आपण. हिंग पावडर राहिली होती आपण ती पण इथं घालून घेतली. आता पीठ आपल्याला चिंचेचा जेवढा कोळ आहे तेवढ्या ओलाव्यातच पहिल्यांदा आपल्याला मिक्स करून घ्यायचे. तर इथं बघू शकता तुम्ही चिंचेचा कोळ जेवढा होता तेवढ्या ओलाव्यातच आपण हे पीठ मिक्स करून घेतलेले आहे. आता आपल्याला थोडी थोडी पाण्याची गरज आहे, तर आपण इथे पाच ते सहा छोटे चमचे पाण्याची इथं गरज पडणार आहे, तर ते आपण इथं घालून घेऊया आणि अशा पद्धतीने वड्यांचं पीठ इथे तयार करून घेऊया. तर इथं बघू शकता इथपर्यंत आपल्याला हे पीठ इथे कालवून घ्यायचे, जास्त पातळ नाही जास्त घट्ट नाही, अशा पद्धतीने पीठ करून घेतलेले आहे आपण. पीठ आपल्या वड्यांचं छान आता मिक्स झालेलं आहे. आता एक पेपर हांतरलाय आपण. त्याच्या आधी आपण बघा इकडं इडलीच्या कुकरमध्ये इडली इडलीच्या कुकरमध्ये आपण वडी उकडायला ठेवणार आहे. त्या ताटाला चांगलं आपण इथं तेल लावून घेऊया. तर आता पान आपल्याला इथं हातरून घ्यायचे आणि त्याला आपण अशा पद्धतीने आता हे पीठ आहे हे लावून घेतोय. पानं मोठी असल्यामुळे मी इथं पेपर घेतलेला आहे. तर एका साईडनी बरोबर असं खाली ओढायचं, म्हणजे आपलं पानही फाटत नाही आणि पीठ पण छान लागलं जातं. तर इथं बघू शकता तुम्ही ज्या बाजूनी वड्या पानांच्या शिरा आहेत त्या बाजूनीच आपण हे पीठ हाताला घेऊन असं व्यवस्थितपणे लावायचं, त्यामुळे आपलं पान फाटलं जात नाही आणि सुरकुत्या पडत नाही. आता दुसरं पान आपण अशा पद्धतीने घालून घेतोय. त्यालाही व्यवस्थितपणे जाडसर असं पीठ लावून घेऊया. त्याच्यावर तिसरं पान घालून घेतलंय आपण, त्याला पण आपल्याला जाडसर असं पीठ लावून घ्यायचंय.
चौथं पान आपण बघा एक उलट आणि एक सुलट पान असं आपण लावून घेतलेलं आहे. व्यवस्थित असं जाड ह्याला पीठ लावून घ्यायचं आपल्याला. आता इथं आपण पाचवं पान लावलंय. तर इथं बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपण सगळी पानं टाकून इथं सहा पानं आपण इथं टाकलेली आहेत मोठे मोठे आणि छान असं जाडसर असं पीठ आपण इथं लावून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला ही वडी येते दुमडून घ्यायची. अशा पद्धतीने पान आपल्याला पलटी करून घ्यायची. व्यवस्थितपणे पानं पलटी करून त्याला पण आपण इथं पीठ लावून घेणार आहे. पिठाचा पिठाचा थर जरा थोडा जाडसर द्यायचा आपल्याला. प्रत्येक आपण पार्टला इथं पीठ लावून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपण जाड असं पीठ लावून घेतलेले आहे आणि घट्टसर असा आपल्याला हा रोल बनवायचा आहे. आता एकदम दाबून दाबून असा हा रोल आपण बनवणार आहे, म्हणजे आपली वडी येते छान अशी घट्ट होईल आणि आपल्या वडीला छान लेअर सुटतील. तर इथं बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपण छान असा मस्त रोल करून घेतलेला आहे. एकदम घट्ट दगडासारखा हा वड्यांचा रोल आपण तयार केलाय. आता ज्या ताटाला आपण तेल लावलंय त्या ताटामध्ये रोल लगेच ठेवून घेऊया. इथं बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने दोन रोल आपण तयार केलेले आहेत. इडलीच्या कुकरमध्ये दोन तांबे पाणी उकळायला ठेवले, पाणी छान उकळले. आता त्याच्यावर आपण ही वडी उकडायला ठेवू. साधारण दीड तास आपल्याला ही वडी इथे उकडून घ्यायची, म्हणजे आतपर्यंत आपली जी वड्या आहेत त्या छान बघा इथं उकडल्या गेलेल्या आहेत. तर दीड तासानंतर आपण वडी वडीचं झाकण काढून बघतोय. इथं बघू शकता अजिबात ह्या टूथपिकला बिलकुल आपलं पीठ लागत नाही, म्हणजे आतपर्यंत वडी आपली छान शिजलेली आहे. वडीचा रोल आपला जास्त जाड असल्यामुळे आपण दीड तास ही वडी उकडलेली आहे, कारण आतल्या पहिल्या पानापर्यंत आपली वडी येते छान अशी उकडली पाहिजे.
आता वड्या चांगल्या थंड झालेल्या आहेत बघा. जवळजवळ मी दीड दोन तास कुकर खाली उतरून ठेवला होता आणि छान असा आपला हा वडीचा रोल येतो, मस्त घट्ट आणि कडक झालेला आहे. गार झाल्यानंतरच आपण वड्या चिरून घेणार आहे. सुरीला इथं तेल लावून घेऊया आणि त्यानंतर आपण वड्या इथं कापायला घेणार आहे. तर इथं बघू शकता छान अशा आपल्या ह्या वड्या गार झाल्यानंतर कापता येतात, बिलकुल तुटत नाहीत, काही नाहीत. अशा पद्धतीने मोठ्या मोठ्या सुंदर वड्या आपण ह्या कापून घेऊया. तर इथं बघू शकता सगळ्या वड्या कापून झालेल्या आहेत. आता तर तेल ठेवलंय आपण कढईमध्ये, जाड बुडाची कढई घ्यायची, त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलंय. आता वड्या तळायला घेतोय आपण. तर व्यवस्थितपणे हळूवारपणे वडी वडी उलटी पालटी करून आपल्याला दोन्ही साईडनी इथं तळून घ्यायची. जशी वडी शिजताना आपण वेळ घेतला तशी तळताना पण आपल्याला इथं वेळ घ्यायचा आहे. जास्त घाई वगैरे करायची नाही, म्हणजे आपल्या वड्या आहेत त्या चांगल्या क्रिस्पी होतील आणि चवीला पण छान लागतील. बारीक गॅसवर वडी तळणार आहे मी आता. दोन्ही बाजूनी परत परत उलटी पालटी करून आपण वडी तळून घेतोय. तर इथं बघू शकता वड्यांचा कलर किती सुंदर झालेला आहे आणि छान अशी आतपर्यंत वडी आपली तळून निघालेली आहे. एका भांड्यात आपण आता लगेच काढायला घेतोय. आतपर्यंत लेअर पण खूप सुंदर सुटलेले आहेत. तर पहिल्या वड्या आपल्या इथं तळून झाल्यात. आता दुसऱ्या वड्या आपण ह्या तेलामध्ये सोडून घेऊया. तर इथं बघू शकता तुम्ही मस्त असे भरपूर लेअरवाली आपण आज आळूची वडी तयार केली आहे. तर दुसऱ्या वड्या पण आपण त्याच पद्धतीने तळून घेणार आहे. हळूवारपणे कमी गॅसवर छान अशी वडी आपल्याला तळून घ्यायची. तुम्ही जेवढी गडबड करताल तेवढी वडी आपली कच्ची राहणार आहे, त्यामुळं हळूहळू या वड्या आपल्याला तळून घ्यायच्या. तर दुसऱ्या पण वड्या आपल्या ह्या तळून झालेल्या आहेत. तर इथं बघू शकता तुम्ही आपल्या वड्यांचा कलर किती सुंदर झालेला आहे. अशा पद्धतीने सगळ्या वड्या मी तळून घेतलेल्या आहेत. वड्या छान झालेल्या आहेत खुसखुशीत अशा, कलर पण खूप सुंदर आलेला आहे. आंबट गोड चवीच्या आज मी इथं वड्या बनवल्या. भरपूर लेअरवाल्या वड्या आपण आज इथं बनवलेल्या आहेत. एकही वडी आपली बघा तुटली नाही. सोबत आपण जरा मिरच्या पण तळलेल्या आहेत. आता एका ताटामध्ये आपण ह्या वड्या ठेवून घेऊया.
तर इथं बघू शकता तुम्ही, आज आपण आंबट गोड चवीची आणि भरपूर लेअर असलेली सुंदर अशी वडी बनवलेली आहे. चवीला पण जितकी छान दिसते तितकीच आपली ही वडी चवीला पण सुंदर झालेली. सोबत बघा हिरव्या मिरच्या मी तळलेल्या आहेत. तर अशा पद्धतीच्या वड्या तुम्ही नक्की करून बघा. आणि जर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.